मित्रांनो, कुठल्याही व्यवसायाचं गणित हे त्याच्या उत्पन्नावरती आणि खर्चावरती अवलंबून असतं. यातली एक महत्त्वाची निविष्ठा म्हणजे शेताला लागणारी खतं. पण आपल्या ह्या नैसर्गिक शेतीमध्ये आपण सर्व काही या शेतामध्येच उगवतो. तसंच हे माझ्या मागे तुम्ही जे बघताय हे आपण उगवलेलं खत म्हणजे हा आहे ताग. हे जे ताग आहे ह्याला हिरवळीचं खत असं म्हणतात. आपला मावळ तालुक्यातलं जे मुख्य पीक आहे ते म्हणजे भात, आणि या भाताला नायट्रोजनचा आणि कार्बनचा पुरवठा करण्याचं मेन काम हे हिरवळीचं खत म्हणजे हा ताग हे करतो. तुम्ही जर बघाल तर ह्या तागाची जी पानं आहेत ती अगदी पातळ आहेत, त्यामुळं ती लगेच कुजून ह्या भाताला सुरुवातीच्या काळामध्ये नायट्रोजन प्रोव्हाइड करतात. तसंच ह्याचं जे देठ आहे ते ठिसूळ असतं आणि त्यामध्ये धागे आहेत. हे धागे जमिनीमध्ये जास्त वेळापर्यंत कुजण्यास वेळ घेतात आणि कार्बन फिक्सेशनचं, त्याचबरोबर जमिनीतल्या आपल्या ह्युमसला आणि मायक्रो ऑर्गॅनिझम्सला जास्त वेळेपर्यंत खाणं देण्याचं काम करतात. आपण हे जे तागाचं पीक आहे हे भाताच्या आधी घेतो आणि मग भात जेव्हा लागवड असते तेव्हा हे आपण त्यामध्ये गाडतो आणि त्यामध्ये भाताची लागवड होते. पुढच्या तीन महिन्याकरता ह्या भाताला ह्या खतांचा पुरवठा टप्प्याटप्प्याने होत राहतो. अशाच प्रकारे ही हिरवळीची खते इथे आपण घेत आहोत. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे आधी आपण ज्वारी घेतली होती आणि ह्या ज्वारीचे जे अवशेष आहेत ते तुम्ही जर बघाल तर ज्वारीची मुळं, ज्वारीची खोडं ही आपण इथेच कुजवतोय आणि ही जी कुजलेली मुळं आणि खोडं आहेत ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जमिनीमध्ये कर्ब, सेंद्रिय कर्ब किंवा ऑर्गॅनिक कार्बनचा साठा ते तयार करत आहेत. असं जर आपण हे मातीचं शास्त्र समजून जर शेती केली तर शेती ही नक्कीच फायदेशीर होऊ शकते. धन्यवाद.